नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, Sqaaf अंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये शाळा गुणवत्ता विकास आराखडा यामध्ये आपण आपल्या शाळेचे गुण नोंदवलेले आहे. आता आपण जे ऑनलाईन भरलेले गुण आहे, तर आपल्या शाळेचे गुण किती व आपल्या शाळेची टक्केवारी किंवा आपल्या शाळेची ग्रेड कोणती यावर स्टेप बाय स्टेप आपण सविस्तर प्रकाश टाकणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, सर्वप्रथम आपण या ठिकाणी Sqaaf मध्ये हे एक पीडीएफ आहे, जसं अनुक्रमांक, शाळेचा प्रकार, लागू नसणारे मानक क्रमांक, लागू नसणारी एकूण मानके आणि लागू असणारी एकूण मानके आणि एकूण मानके या बाबीचे बारकाईनं आपल्याला थोडासा अभ्यास करावा लागणार आहे. तर मित्रांनो, यासाठी प्राथमिक शाळा एक ते पाच वसतिगृह नसल्यास एकशे अठ्ठावीस मानके आहेत, पैकी पंधरा मानके लागू होत नाही. मग लागू असणारी एकूण मानके किती? एकशे तेरा. त्याचप्रमाणे दुसरा दुसरा क्रम आहे लागू असणारी मानके एकशे सतरा, नंतर एकशे चौदा, एकशे अठरा, एकशे सतरा, एकशे एकवीस, एकशे सतरा, एकशे एकवीस. आपल्या शाळेला कोणती मानके लागतात हे आपण यातून सविस्तर बघू शकता. आणि दुसरी महत्वाची बाब, घटक व बाब, वाहतूक सुविधा न पुरवणाऱ्या शाळांच्या बाबतीत ब्याण्णव क्रमांक लागत नाही आणि इकडे नव्याण्णव शाळा केवळ मुलांची असल्याने नव्याण्णव हे मानक लागत नाही. तर मित्रांनो, यानंतरची आपली प्रोसेस आहे की क्षेत्र क्रमांक एक ते बारा मध्ये आता टक्केवारी कशी काढायची हे बघणार आहोत आपण आणि आपल्या शाळेची ग्रेड कशी बघायची. तर एक ते बारा मध्ये क्षेत्र क्रमांक एक मध्ये बारा उपक्षेत्र आहेत. क्षेत्र क्रमांक एक मध्ये बारा उपक्षेत्र असून त्यात चौवेचाळीस मानकांचा समावेश आहे. नंबर दोन, क्षेत्र क्रमांक दोन मध्ये बारा उपक्षेत्रे असून त्यात तीस मानकांचा समावेश आहे. नंबर तीन, क्षेत्र क्रमांक तीन मध्ये पाच उपक्षेत्रे असून त्यात बारा मानकांचा समावेश आहे. क्षेत्र क्रमांक चार मध्ये अकरा उपक्षेत्रे असून त्यात चौदा मानकांचा समावेश आहे.
क्षेत्र क्रमांक पाच मध्ये बारा उपक्षेत्रे असून त्यात सतरा मानकांचा समावेश आहे. क्षेत्र क्रमांक सहा मध्ये सात उपक्षेत्र असून त्यामध्ये अकरा मानकांचा समावेश आहे. आता एकूण क्षेत्राची एकूण सहा क्षेत्राची एकोणसाठ उपक्षेत्रे झाली. सहा क्षेत्राची एकोणसाठ उपक्षेत्रे झाली. एकोणसाठ उपक्षेत्र झाली असून त्यामध्ये एकशे अठ्ठावीस मानके होतात. एकूण एकशे अठ्ठावीस मानके त्यामध्ये येतात. पैकी प्राथमिक शाळा वसतिगृह नसल्यास एक ते पाचची शाळा आपण नमुना म्हणून डेमो घेतलेला आहे, यांना पंधरा मानके लागू होत नाही. मग पंधरा मानके लागू होत नाही म्हणून एकशे अठ्ठावीस मायनस पंधरा बरोबर उरलेली किती मानके? एकशे तेरा मानके, जी की आपण आपल्या मोबाईल द्वारा किंवा लॅपटॉप द्वारा link copy आणि pest करून एकशे तेरा मानके नोंदवलेली आहे, त्यांचे गुण भरलेले आहे. आता एका मानकाला चार गुण, in ॲव्हरेज सर्वात हायेस्ट गुण आपण पकडतो. एका मानकाला चार गुण, लागू असलेली मानके एकशे तेरा गुणिला गुणिले चार बरोबर एकूण गुण झाले चारशे बावन्न. एकूण गुण चारशे बावन्न झाले. आता पैकी आपल्या शाळेचे गुण दोनशे सत्याऐंशी आहे असं समजू, टू हंड्रेड एटी सेवन, म्हणून two hundred eighty seven upon four hundred fifty two म्हणजे चारशे बावन्न काय एकूण गुण आहे, multiply one hundred is equal to sixty three point forty nine ही टक्केवारी आलेली आहे आपल्या शाळेची. म्हणजे या ठिकाणी आपण काय केलं, एकूण गुण चारशे बावन्न भेटले किती आपल्या शाळेला दोनशे सत्याऐंशी. मग दोनशे सत्याऐंशी भागीला चारशे बावन्न गुणिला शंभर बरोबर त्रेसष्ट पॉईंट एकोणपन्नास टक्के ही आपल्या शाळेची ग्रेड झाली. आणि आपल्या शाळेचे गुण झाले दोनशे सत्याऐंशी, एकूण गुण चारशे बावन्न. आता मग आपल्या शाळेची ग्रेड एवढी आहे का ते आपण अशा प्रकारे काढू शकता. आणि दुसरा या ठिकाणी नमुना आहे की गुणावर आधारित श्रेणी निश्चित करता येईल. एक्क्याण्णव ते शंभर टक्के मध्ये असेल तर अ प्लस श्रेणी, एको एक्क्याऐंशी ते नव्वद टक्के असेल तर अ श्रेणीमध्ये शाळा येईल, एकाहत्तर ते ऐंशी टक्के असेल तर ब प्लस मध्ये शाळा येईल, आणि एकसष्ट ते सत्तर टक्के असेल तर ब मध्ये येईल, एक्कावन्न ते साठ टक्के असेल तर क प्लस मध्ये येईल, आणि पन्नास टक्क्यापेक्षा कमी असेल तर क मध्ये येईल.
तर शाळेची माहिती नोंदवण्यासाठी आपल्याला खूप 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 शुभेच्छा. यानंतर एका शाळेचे आपण गुण बघणार आहोत. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसत आहे बघा, क्षेत्रनिहाय त्यांनी गुण दिलेले आहे. या ठिकाणी मी बरोबर सहा क्षेत्रे सांगितली होती. स्तर एक मध्ये त्यांना नऊ गुण प्राप्त झालेले आहे. स्तर दोन मध्ये त्यांना चौऱ्याण्णव गुण प्राप्त झालेले आहे. स्तर तीन मध्ये एकशे बत्तीस गुण प्राप्त झाले आहे. स्तर चार मध्ये त्यांना बावन्न गुण झालेले आहे. आता एकूण प्राप्त गुण म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा क्षेत्राचे एकूण गुण एकूण किती झाले? दोनशे सत्याऐंशी. मग दोनशे सत्याऐंशी अपॉन म्हणजे two hundred eighty seven upon four point five two असे जरी केले तरी चालेल, डायरेक्ट उत्तरच येईल. किंवा दोनशे सत्याऐंशी भागीला चारशे बावन्न गुणिला शंभर, तर आपल्या शाळेची अशा प्रकारे ग्रेड निश्चित निघेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. आपल्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.